जामनेर तालुक्यात तरुणाने महिलेची दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. सोमवारी सकाळी शहापूर पुरा भाग इथं ही घटना घडली. महिलेची हत्या केल्यानंतर पळून जाण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. संगीता पिराजी शिंदे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून तर किरण संजय कोळी उर्फ लहान्या असं हत्या करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. याबाबत जामनेर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहापूरपुरा येथे राहणारी छत्तीस वर्षीय महिला संगीता शिंदेचे आरोपी किरण कोळी उर्फ लहान यासोबत अनैतिक संबंध होते. मयत महिलेचे पती यांचं काही वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मयत महिला ही सध्या एकटी राहत असून तिचे किरण कोळी नावाच्या तरुणासोबत अनैतिक संबंध होते. संगीता आणि किरण यांच्यात सकाळी वाद झाला आणि त्यानंतर मयत महिला आरोपीच्या आईला शिवीगाळ करू लागली. त्यामुळे चिडलेल्या किरणने संगीताला लाकडी काठीने तिच्यावर हल्ला केला. त्यानंतर तिच्या डोक्यात दगडाने वार करत तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती स्थानिक नागरिकांकडून पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी आरोपी किरण माळीला ताब्यात घेतलं. पुढील तपास जामनेर पोलीस करत आहेत.